हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. चला तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आंघोळ वगैरे केली, अजून चहा प्यायची आहे मी. आणि पोरांचा कसा खेळ चाललाय बघितला, त्यांच्या अजून आंघोळ्या झाल्या नाही. आणि दक्षचे पप्पा पण अजून उठले नाहीत, झोपलेत. आणि दक्ष काय शाळेलाच गेला नाही, रात्री लवकर झोपला तरी शाळेला काय तो गेलाच नाही. म्हणजे सकाळी उठलेला पण परत झोपला आणि काही तो शाळेलाच गेला नाही. तर आता चालले त्यांची भांडणं कशी. आता जरा चहा करून पिते मस्तपैकी गरम गरम. ए, काय चाललंय तुमचं? पोरांची कसा दंगा चाललाय बघा उठल्यावर. काय झालंय प्रिन्सू? हां, मग काय करायला लागले तू? अशी वही ठेवून काय करायला लागले खरं? काय आहे? लॅपटॉप. लॅपटॉप म्हणजे? हां, असं कोणी शिकवलं तुला लॅपटॉप घेऊन बसायला? मामासारखं? मामा काय असं करतो काय लॅपटॉपवर? लॅपटॉप म्हणत नाहीत त्याला, लॅपटॉप म्हणतात. काय म्हणतात? मग असं झोपून काम करतोय काय मामा? हां, असं झोपून काम करतोय मुंबईचा मामा. दक्ष, तू तिला दमू नको लय, हा? दक्ष, काय करायला लागलायस तू तिला? हा, दमू नकोस तिला सर. ती परत मारली ना मग सांगू नको, मारते ती, तुला माहिती आहे ना? मामा आहे तो सर, मामा मारल. ती मामा बनली आज मामा. सर सर मामा कसा उलटा टांगतो तसं टांग त्याला उलटा. हा स्वरा मामा झाली आज. सरक रे, मारल बिरल ती. मारू दे, ती मामा झाली आहे, मारू दे. हा उठली बघ, उठली बघ, उठली. खाचील मार तिचा मामाचा. स्वरा झाली आहे मामा, है ना स्वरा? सर किती लॅपटॉपवर काम करायला लागली आहे. हान त्याला, हान, हान त्याला स्वरा, हान, हान त्याला, हान. बघ अंगात मस्ती बघ. आपटला बघ. पडलास का? पडलास का? कुठं लागला? कुठं लागलं? नाही नाही, मग कोणी सांगितलेलं आगाऊपणा करायला? सांगितलेलं, सांगितलेलं काय? ओ नाही नाही नाही. बघ कसं मामाने मारलं बघ. मामाने मारलं का? पप्पा उठले, गबस, पप्पा उठले, गबस गबस गबस, पप्पा उठले. बघ कुठं लागलं, तोंडाला लागलं? हां, मग हे होट का काळं पडलेत बघ इथं, हे होट का काळं पडले? हां, होट कशाने काळं पडलं? डोक्यावर पडला बघ. पडला का नाही? तुझ्यामुळे पडला. मग कसा पडला?
तुझ्यामुळे पडला का नाही? हा, मामाने मारल्यावर पडला का नाही दादा? मग तेच की, तू आज मामा झालेस ना, मग पडला का नाही तो? लय काम करून पैसे कमवायचे घरात बसून. किती कमवले आतापर्यंत? हा का? हे असं झोपून काम करतोय काय मामा? <laughs> लय मामाची स्टाईल मारते. चाल.
आपल्या मुंबईचा मामा तसंच करतो की.
मुंबईचा मामा कोण आहे? मुंबईचा मामा कोण त्यो?
तो. मोठा.
कोणता मोठा?
मोठा मामा.
मोठा मामाला काय नाव बिव आहे का नाही? कोणता मामा? मोठ्या मामाचं नाव तरी सांग. हा, मग मोठा मामा काय लॅपटॉप वरती असं लिहितोय काय पेन्सिलने? हा.
माझी पेन्सिल आहे.
मग मोठा मामा लॅपटॉपवर असं पेन्सिलने लिहितोय? हा?
नाही.
मग थांबलं का दुखायचं? थांबलं का? जाणार मग अजून मामाची खोडी काढायला? हा, इकडं बघ,
माझा मामा
इकडं बघ की. अरे, आज ती बारकी नाही, आज ती मामा बनल्या. आज ती मारल बिरल. कशी बघते, कशी बघते जरा दादाला. पडला का नाही दादा? हा, डोकं बिकं फुटलं असतं तर?
तर मी नाही पडलो.
मी नाही पडलो. चल, मला काम करायचं, मी जाते आवरायला. चल दक्ष, उठ. काय लागलं नाही लई. स्वतःच्या मस्तीनं पडलायस. पळालस कशाला मामाला घाबरून? बघ मामाचं लॅपटॉपमध्ये डोकं कसं घातलंय मामानं. ए स्वरे.
काय?
असं काम करतोय का मामा लॅपटॉपवर? कसं करतोय काम? असं?
मामा या.
मामा या.
हा.
स्वरा नाही?
नाही.
नाही हा, बरं. हां, असं करतोय मामा लॅपटॉपवर काम. वरती चला, चहा प्यायची होती. मी स्वराच्या पोरांच्या नादामध्ये तिकडेच गेली. चहा करून पिते मस्तपैकी.
काय तिकडे घे, गरम चहा पायावर पडल.
नाही, तुझा चहा.
चहा सांडल रे, मामाचा चहा सांडल खाली ठेवलाय.
ए मामा, तुला तो पाय.
तरी बघा, आता आम्ही चहा प्यायला बसलोय. मस्तपैकी काळा चहा केलाय. आता तो मामा बनलाय ना, आता तू मामा नको बनू सर. आता मामा नको बनू तू. आता तू आता मामी बन, मामी बन. मामी कशी करते? मामी कशी करते दाखव एकदा. आता तू आता मामा बन. तू आता मामा बनलेलीस ना, आता मामी बन. मामी कशी करते?
टेबलवर होता की.
स्वराला मामा बनायचंय बरं का. आणि मामाचा लॅपटॉप आता दादानी घेतलाय. आता दादा मामा बनलाय, मग आता स्वरा मामी बनणार आहे. स्वरा, तू मामी बन.
मामा कुठं आहे?
स्वरा, तू मामी बन घ्या. स्वरा, स्वरा, स्वराला, स्वरा मामी बनणार आहे.
मारणार आहे? बघू दे मामा, मामा बघू दे, बघू दे मामा. चहा सांडेल माझा. थांब, मी चहा पिते. थांब, चहा पिते.
मामा जा जा, उठ. काय बघ, मम्मीला मग उठक म्हणा.
आता मामा बनलेलीस का नाही? आता मामी बन. मामी कशी करते? मामी अशी करते. मामी आता मग अशी कसं दाखवलं? मामी कशी करते? अव्वा, स्वराच्या तोंडात रक्त आलं हो का? होटाला. स्वरा, होट बघू. हो, इथे दिसते का तुला होट? हो, इथं होटाला रक्त आलंय ना? आलं ना? काय लागलं? दात लागला काय तुझा?
अशी करते ती.
कशी करते तर मामी? आता मामा बनलेली की नाही? आता मामी बन. मामी कशी करते बरं? मावशी बन, मावशी, मावशी. आता तू बनलायस वे मामा. हां, लय काम करताय ना? किती काम करून किती पैसे कमवणार आहे? हां, किती पैसे कमवणार काम करून?
10,000 रुपये.
10,000 रुपये. हां, कमवा कमवा. आणि काय करणार 10,000 रुपयात? 10,000 रुपयात काय करणार? कुरकुर आणणार. हां, तुझं ना तोंड तोंड इथं बघ, वर बघ, वर बघ. हां, वर बघ, तोंड फोडीन. फोडू काय? ते झिंज्या का अशा मोकळ्या सोडल्या त्या? हां, त्या अशा मोकळ्या, ह्याला चाप लावायला येत नाही, शेंडी घालायला येत नाही.
मी असं करतो, तुझा लावलाच नाही.
मी लावला नाही आणि मी लावलेलं काढून टाकतेस की. हां, काढून टाकतेस की मी लावलेला. तुला अशी खुर्चीच टाकते. थांब, टाकू काय? टाकू? टाकू अशी खुर्ची? असं तुला काय मज्जा वाटायला लागली काय आता? हा? हा दक्षू, तू तिची खोडी काढायला काय सुद्धा कमी करत नाही बरं का. चालली मी आता चपात्या करायला चालली. मी आता चपात्या करायला चालली. नाही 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 नाही, पीठ नाही, पीठ नाही, पीठ नाही, पीठ नाही, पीठ पीठ नाही, पीठ नाही. चालली मी चपात्या. लाटणं घेऊन कुठं आली? लाटणं काय घेऊनच फिरत होतीस काय? हा,
तर बघा.
तर हे बघा, आता इथे चपात्या करायला लागले मस्तपैकी. आणि स्वरा इकडं वरून मला मम्मीला बघायला लागले ना स्वरा. आणि दादा आमचा लय काम करायला लागलाय ना, लय पैसे कमवणार आहे. स्टाईल बघा, किचनमध्ये चपात्या करते म्हणून किचनमध्ये हात आणि काम करायला लागलाय.
मामा येतोय. आपण दोघं पळायचो, मामा येतो. झाला मामा तुझा नेट करून. मामा तुझा तुझ्या टेबलाखाली
आता हे आंघोळीला गेले, आंघोळीवरनं आले का मस्तपैकी आता नाश्ता करणार आहे.
आई, भाजी द्यायचा आणि ती भाजी टाकायची ह्याच्यात आणि ती भाजी लगेच होत्या.
हां.
हा.
बरोबर. चला तर मी चपाती करून घेते, तुम्हाला दाखवते मग नाश्ता करताना. तर हे बघा, आता आम्ही जेवायला बसलोय मस्तपैकी. स्वरा, दक्ष, या जेवायला चला. यांचं चाललाय चपातीचा खेळ, चपाती बनवायला लागलेत. छापा काढून, छापा काढून काय मस्तपैकी गरम गरम चपात्या केल्या आहेत. मस्त गवारीची शेंग आहे.
मम्मा, मम्मा.
या चला जेवायला. दक्ष ये चल. चला तर आता जेवतो आम्ही सगळे. बाय बाय. दक्ष, बाय कर. प्रिन्स, बाय कर.
बाय.